मिक्स लिंबू, हिरवा लिंबू आणि पिवळा लिंबू 70 रुपये ते 80 रुपये किलो दर भेटलेला आहे. दरामध्ये थोडीशी घसरण जाणवते, आवक जास्त प्रमाणामध्ये आहे. नंबर 678, नवनाथ fruit agency. एक नंबर सीताफळ काय रेंज चालू आहे आज?
एक नंबर चाललाय 200 रुपये.
200 रुपये किलो.
200 रुपये किलो.
आणि दोन नंबर?
दोन नंबर चाललंय 150 रुपये.
150 रुपये किलो.
तीन नंबर चाललंय 120 रुपये चाललंय.
120 रुपये ते तीन नंबर 120 चालू आहे.
तीन नंबर. 120, एक नंबर 200.
ठीक आहे. आवक कशी आहे मार्केट?
आवक आता बऱ्यापैकी वाढत चालली आहे. गणपतीचा सण आल्यामुळे आवक वाढत चालली आहे.
दर असेच राहतील की काय कमी जास्त?
नाही, दर असेच राहणार. एक दोन तीन दिवस दर असे राहणार, मग परत सोमवार मंगळवार पासून दर उतारतील.
ठीक आहे. आणि पपईची काय रेंज चालू आहे?
पपई 20 रुपये ते 30 रुपये चालली आहे.
20 रुपये ते 30 रुपये किलो.
हा.
आणि दोन नंबर?
दोन नंबर 15 ते 20.
15 रुपये ते 20 रुपये.
हा.
ठीक आहे, धन्यवाद.
1 आणि 2 किलो काढचाल.
एक नंबर पेरू काय रेंज चालू आहे?
एक नंबर 60 ते 65 रुपये किलो चालू आहे.
आणि दोन नंबर?
दोन नंबर 30 ते 35.
30 ते 35.
हो.
आवक कशी आहे मार्केटमध्ये पेरू?
आवक कमी आहे, त्याच्यामुळं भाव जास्त आहे.
दरामध्ये काय वाढ होण्याची शक्यता?
वाढ होईल थोडं असं वाटतं थोडं.
ठीक आहे, धन्यवाद. ड्रॅगन फ्रुट्स एक नंबर 100 रुपये ते 130 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर 70 रुपये ते 90 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि पांढऱ्यामध्ये ड्रॅगन फ्रुट्स एक नंबर 70 रुपये ते 80 रुपये किलो आणि दोन नंबर 30 रुपये ते 40 रुपये किलो. क्वालिटी पाहू शकता. आपल्यासोबत सीताफळाचे शेतकरी आहेत. दादा, आपलं नाव काय?
दयानंद खेडेकर.
काय दर भेटलाय सीताफळाला?
150 रुपये.
150 रुपये किलो.
हा, हे 120 रुपये जाते, हे 150 रुपये जाते.
दोन नंबर 120 रुपये किलो.
हा, एक नंबर 150.
एक नंबर 150 रुपये किलो दर भेटलेला आहे. ठीक आहे. आपल्याकडे किती सीताफळ आहे?
400 झाड आहेत.
400 झाड आहे. ठीक आहे, धन्यवाद. कलिंगड एक नंबर क्वालिटी 17 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर क्वालिटी साधारणतः 10 रुपये ते 13 रुपये किलो दर भेटलेला आहे. स्वीट कॉर्न 13 रुपये ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे.